नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण गावाला आलो आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर चाललो आहे आपण कट्ट्यावरती. कट्ट्यावर कुणालनी t-shirt छापा दिले आहेत दोन.
कोणतरी आहे,
तर जातोय कट्ट्यावरती t-shirt आणायला.
कोणतरी आहे,
तर जाता तुम्हाला आम्ही निसर्गाचे सुंदर सुंदर दृश्य दाखवणार आहे.
कोणतरी आहे, अरे कोणतरी हार
तर डायरेक्ट आम्ही आलो आहे आधी ह्याला विरनीवरती नाही, वाडी
जयराम.
येरमवाडी धरण कोळपीमध्ये. तर ते दाखवणार तुम्हाला. आधी धरणावर जातो आम्ही. तर आलो आहे धरणावरती, तुम्हाला दाखवतो धरण. तर पाठी धरण आहे, इथून गाडीवर तुम्हाला धरण दाखवतो. तर मित्रांनो, धरणावरती आलोय आपण. बघू शकता येरमवाडीचं धरण हे बघा, पावसामध्ये किती भरलेलं आहे धरण ते. ते सुंदर दृश्य संध्याकाळच्या वेळेचं बघू शकता, पूर्ण दाखवतो. जाऊ का? आता सुंदर असं धरण आहे, ते दाखव.
हम्म? हा? नाही.
स्टॉप कर, साईडनी स्टॉप कर, साईडनी. नंबर दृश्य. कोकण म्हणजे स्वर्ग. बाबड्या कम टू कोकण. एक नंबर. मित्रांनो, पहिल्यांदा आलो मी धरणावरती. म्हणजे यायचो मे महिन्यात वगैरे यायचो, पण आता पावसात आलोय. धरण पाणी मस्त इथे, धरण पण भारी दिसतंय, बघू शकता तुम्ही. इथून दाखवलं, इथून हे दिसतंय ना दृश्य बघा. चला आता पुढच्या वाटचालीला जाऊया. टी-शर्ट आणायला, कारण संध्याची वेळ झाली आहे. त्याच्या गाडीला हेडलाईट नाही या कुणालच्या. येताना कसं येणार आहे काय माहिती, 6 वाजले.
पुढे काय अजून आहे का?
हम्म?
पुढे काय अजून आहे का?
पुढे काय?
मासे विषय नाही का? मग?
छे, असे कुठे? असतील बहुत आतमध्ये.
चालू ते मासे.
आतमध्ये असतील ते. होय, वर नाही.
चलो चलो, पुढे प्रदान पण करूया त्या कट्ट्यावरती. चला चल. मित्रांनो, इथे कट्ट्यावरती आलोय आपण कट्टा मार्केटला. बघू शकता पाठीमागे चाललंय बघा. दाखवतो व्हिडिओ. हे बघा, कट्टा मार्केट, गर्दी बघा. आलं का दुकान आपलं? हा, ट्राफिक आहे मित्रांनो कट्ट्यावरती. कोण कोण कट्ट्यावर राहतं मला कमेंटमध्ये सांगा, पटकन सांगा. हॅलो, कट्टा मार्केट जातोय मी टी शर्टवाल्याकडे, टी शर्ट प्रिंट करा तुला तिकडे जातोय. आपली लालपरी बघा, लालपरी मित्रांनो. This is Lalpari. बघा गणपतीची तयारी बघा दुकानामध्ये बघा, कलर बिलर, लाइटिंग बिटिंग सगळं जोरात काम चालू आहे. हे बघा, देवगड टू मालवण ST आहे मित्रांनो, देवगड टू मालवण. बघा, जोरात तयारी, जोरात तयारी गणपतीची. हे बघा, ते दुकान मस्त आहे बघा. झगामगा झगामगा. लाइटिंग बघा, लाइटिंग बघा जोरात. आमचा स्टॉप आलेला आहे. गर्दी बघा काय आहे. या, मुंबई फेल आहे. गावात दुकान आहे Mayur collection, Mayur sports club, sorry. माळावर जायचं माळावर. इथून शिडी, इथून आहे शिडी. इकडून कट्टा मार्केट भारी दिसतंय.
चल
ही छत्री.
तीच पकडू. तर मित्रांनो, दुकानात गर्दी असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढायला भेटला नाही. तर आलो आहे मी काकांच्या, काका आहे आमचा, त्या गॅरेजमध्ये आलं. कट्ट्यावर गॅरेज आहे त्याचं. मग गॅरेजचं नाव, उलटं नाव तुम्हाला दाखवलं, सरळ नाव. हे बघा त्याचं गॅरेज.
काही नाही काय.
रिक्षा बाईक बिक रिपेअर करतो. हे बघा.
चल जाऊया नको.
चल जाऊया मग का तुम्हाला घाई लागली जाय. चल चल चल
चल काका.
चल, चाललो घरी.
चल. होय चल. चल.
चला आता जातोय नाश्ता करायला.
काय
शर्ट घेऊन झालेला आहे, गॅरेजमधून पण झालेला आहे.
याला जायचं. अरे
आता जातोय नाश्ता करायला. कुणाला मला काय नाश्ता करतो बघूया. बा कुणाल थोडं दाखव. चल जातो नाश्ता करायला. चल नाश्ता करूया. आलो आहे गगनगिरी हॉटेलमध्ये. चला, गर्दीला फेमस हॉटेल आहे. चला बघूया कुणाला काय देतो खायला.
गर्दी आम्हाला
गर्दी येऊन जातो आम्ही. काय आलं? गर्दी बघा दुकानात, गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी लय. मित्रांनो, गर्दी लय आहे दुकानात. तर बघा कुणाला काय ऑर्डर करायचं. कुणा ऑर्डर काय केला? ऑर्डर काय केलं? भजी.
हो नाही अजून सांग. काय काय
मला सांगितलं ना ऑर्डर. मित्रांनो, कुणाला भजी ऑर्डर केली? भजी कुणाला भजी ऑर्डर केली. आता खाऊ भजी.
गर्दी बघ किती आहे.
गर्दी येते बघूया.
गर्दी किती आहे बघ.
गर्दी खूप आहे हॉटेलमध्ये.
आता यांना कधी अटॅक लागला. बघ तुम्ही काका. हा
आयडिया भारी. आमची भजी आलेली आहे.
हे घे. बघ किक बघ कशी होय.
आमची भजी. या भजीचा आस्वाद घ्यायला गगनगिरी हॉटेलमध्ये. बघा, तुम्हाला पाणी सुटलंय बघा. हा
खा खा.
हा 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 कशी आहे? एक नंबर भजी आहे मित्रांनो. या भजी खायला या. चला मित्रांनो, नाश्ता करून आम्ही बाहेर आलेलो आहे. आता घरी जायची तयारी. आता रात्री अंधार व्हिडिओ काढू नाही शकत, त्यामुळे
लाईट नाही तेवढे.
सॉरी. आणि गाडीला आमच्या बाईकला हेडलाईट पण नाही. वा, आमचं कसं जाणार आम्ही घरी बघूया आता. चला भेटू आपण घरी. मित्रांनो बघा, आमच्या गाडीला लाईट नाही आहे, हेडलाईट. मोबाईलच्या लाईटवर आम्ही घरी जातो, बघू शकता तुम्ही. आणि जाता आता आम्ही भजन बोलतोय. 1 2 3 स्टार्ट. पांडुरंगाची भक्ती थोर, धन्य धन्य तो कुंभार
जय देव जय देव जय देव संसार इले
त्याने केला मातीचा संसार, तुडवले पोटचे पोर, देव धन्य धन्य तो गोरा कुंभार,
जयदेव जयदेव केला मातीचा संसार.
केला मातीचा संसार.
जयदेव जयदेव
मजा येते मित्रांनो आपल्याला गाडी चालवायला आणि भजन करायला.
जयदेव जयदेव.
मित्रांनो, आपण कट्ट्यावरून आलो आहे. आता गणेश शाळेमध्ये आलो आपण. संतोष मिस्त्री यांची गणेश शाळा आहे. गेल्या वर्षी व्हिडिओ टाकलेला युट्यूबवरती, बघू शकता. गणपती किती झाले आहेत, किती बाकी आहेत बघायला आलोय. <clears throat> एक दिवस राहिला फक्त गणपती बाप्पा यायला. चला बघूया किती गणपती झाले आहेत. हे बघा मित्रांनो, हे गणपती तयार झालेले आहेत. समीर, गणपती तयार झाले. हे गणपती रेडी पोझिशन मध्ये आहेत बघा. आता उद्या येतील ना काय करताना घ्यायला. हे बघा गणपती, गणपती येतील त्यामध्ये झालेले आहेत तयार. बघा, तरी पण अजून आहे काम बाकी. समीर पालव कलर करत आहे. पुन्हा बघा ढाकून ठेवले आहे गणपती. बघा, सोनेरी चढवायचं काम चालू आहे.
चढवचं काम चालू
बघा गणपती, सागर भाऊ आपला गणपती दाखवतो उघडून. हे बघा गणपती, एक गणपती, दुसरा गणपती, हा बघा मूर्ती, ही एक गणपती रेडी पण हिरे बिरे लावलेले आहेत गणपतीला. थांब.
दोन पेंटर दरवर्षी गेला तरी चुकी घेऊन येत नव्हती.
ती आतमध्ये
ते बाहेर काय एवढे
बघा
बाहेरची बीम पेटते.
होय बाहेर
बघा गणपती चालू आहेत. आपला सागर पेंटर लालबागचा राजा गणपती रंगून सारे डायरेक्ट गावाला आले आहेत.
फोटो आणि कडे
मित्रांनो, गणपती बघून आपले झालेले आहेत शाळेतले, गणेश शाळेतले. तर चाललो आहे घरी. जे टी शर्ट आणलेले आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. चला घरी जाऊया. बघा आपला कुणाल, चला घरी चला. मित्रांनो, घरी आलेलो आहे. आता टी शर्ट दाखवतो तुम्हाला आणि आमच्या पण टी शर्ट दाखवतो. मुंबईवरून आणला छापून. कुणाल बसला आहे. मित्रांनो, ह्या टी शर्ट आम्ही आणल्या कट्ट्यावरून आहे. बघा ह्याच्या टी शर्ट आहेत कुणालच्या. होय, ह्या टी शर्टी आहेत. हे कोणाच्या कॉलेजमधल्या आहेत का?
सगळा दाखवतो.
म्हणजे काय सगळा
गणपतीचे
काय रे? हे टी शर्ट आहेत, 17 टी शर्ट आहेत. दाखव परत. या टी शर्ट आणला गेलो आम्ही कट्ट्यावरती. आता आमच्या टी शर्ट दाखवतो मुंबईवरनं आणलेल्या. मित्रांनो, हे बघा, ह्या टी शर्ट, हे टी शर्ट आहे, ही टी शर्ट आहे मुंबईवरून आणलेल्या छापलेली गणपतीची. ही बघा टी शर्ट, ही बघा ही टी शर्ट आहे. शर्ट आता घालणार आहे आम्ही गणपती आगमनाला. आता वरच्या घरात जाऊया आपण. वरच्या घरात गणपतीची पाठी भिंत आहे, ती रंगवतात पप्पा. बघूया रंगून झाली असेल तर नाही भेटणार आणि रंगवत असतील तर आपल्याला भेटू. चला तर बघूया आपण वरच्या घरात जाऊन. मित्रांनो, वरच्या घरी आलो आहे आपण गणपती बसवतो या घरात. आता बघूया पेंटिंगचं काम, चित्र काढून झालं की नाही. चला बघूया. हे बघा आपलं जुनं घर.
चार्ज होतो.
तर श्यामा का आपले कलर मारायचं काम चालू आहे.
नंतर बटन बंद केलं, तो बंद राहायला पाहिजे ना. हो, चालू होतो.
आपले श्यामा का दरवाजा कलर मारतायत.
चालूच राहतो कलर.
दरवाजा आहे तो.
हा, म्हणजे तो होल्डरला असलो तरी चालू राहता.
हा, आतमध्ये बघूया.
एका दाखव. चार्जिंग ना, लाईट गेली तर चालू राहतो.
इकडे आपल्या काकी बसल्या आहेत सगळ्या. आणि इथे
देव तुला खुर्ची बसते.
इकडे आपल्या नको हे गणपतीचं चित्र पाठीमागचं पप्पांनी काढलं आहे.
राकेश, खुर्ची देव.
पप्पा काढतात बघा.
नेहमी पप्पाच काढतात ना.
हो, गेल्या पप्पानीच काढलं, ह्या वर्षी पप्पानीच काढलेलं.
तुझ्याच बाप्पा काढतात, काढू दे, दरवर्षी
हा, या वर्षी
गणपती वाट बघावी लागते, बरोबर. आपल्याला आलेलं बरं.
आपले आबा घर साफ करतायत.
का रावांचं
आबा का घर साफ करतायत.
हा, ते कलर घाव घाव पाडला जातो सगळा उड्या.
आपले आजो इलेक्ट्रिशियन आता आलेले आहेत. हा,
पेंटरांचं नाव काय?
टेबल ना कडे ठेवा.
Ravi painter,
कोणाच टाकतोय आता आबाच्या पुढे ठेव. नको बाबा तरी
जुने painter,
old is gold.
Old is
table.
बघा लास्ट दाखवतो. बघायचा मित्रांनो, चित्र रेडी झालेलं आहे.
ए ए ए बांधणार ना तेव्हा तिथून लाईन मारून कलर भेटत नाही काय?
बघा चित्र, हे बघा चित्र. आपलं चित्र कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
निळं पाहिजे निळा. निळं निळं कलर मस्त वाटतो बॉर्डर.
आणि हे आज छत लावणार आहे.
निळच कलर पाहिजे, मस्त दिसतो.
उद्या उद्या काढतो व्हिडिओ. बस झाला व्हिडिओ काढून. हा व्हिडिओ आता संपवतोय आपण.
इकडे साईडला पाहिजे.
आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.
छत बांधतो.
तोपर्यंत टाटा बाय. गणपती तयारी झाली की नाही सांगा कमेंटमध्ये.
सिलिंग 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 मारायला, सिलिंग
कमेंट मध्ये सांगा वडापाव आणा.
व्यवस्थित आला का दाखव मला.
मारायला.